सोलापुरात एक खळबळजनक बातमी समोर येत असून यात्रा करून सोलापुरात परत येत असताना चालू गाडीमध्ये दगड लागल्याने एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. रविवार वीस एप्रिल रोजी यात्रा करून विजयपूर विजयपूर ते रायचूर पॅसेंजरमध्ये परत येत असताना होटगी गाव परिसरात त्या गाडीला सुमारे एक वाजता चालत्या रेल्वे गाडीतून चालत्या रेल्वे गाडीमध्ये बाहेरून कोणीतरी अनोळखी दगड मारल्याने चार वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. त्या अवस्थेत जखमी मुलीला सोलापुरातील शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. शिवानी उर्फ आरोही अजित कारंगे, वय वर्ष चार असे मयत मुलीचे नाव आहे. ही बातमी मिळताच आई वडिलांवर दुःखाचे डोंगर कोसळले. नेमकं दगड मारणारा इसम कोण होता अद्याप ही माहिती समोर आली नाही. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेल्वे पोलीस दाखल झाली असून या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
माझं नाव सिद्धाराम सिद्धप्पा बसवराज नाटेकर.
हां.
मी त्या मुलीचा काका लागतोय.
बर.
आम्ही वर्षापासून आता पंचवीस तीस वर्षापासून लचण जत्रेला जात होतो. आमच्या आजी आजोबा राहते तेव्हापासून आम्ही ल जत्रेला गेलो. गेल्यानंतर जत्रा वगैरे झालं. जाऊन येताना वटकी वटकीवर आलो. वटकी सुटलं, वटकी सुटले की एक पाच मिनिटांनी पाच मिनिटांनी याला टिकेकरवाडी अजून एक तीन चार किलोमीटर होतं. तिथं एकदम मुल आमची मुलगी ते खिडकीपाशी बसली होती आणि खायला मागितले बिस्किट वगैरे. बिस्किट देऊ घातलो, बिस्किट खायला लागले ते. असं बिस्किट खायला लागले आणि सा खिडकीच्या साईडला बसली होती. दन मन दगड मारले, बंदूकने मारले, मारल्यासारखं झालं. आणि मी बाजूलाच बसलो होतो.
दगडाचा आकार केवढा होता?
दगडाचा आकार मोठा होता, एवढा होता
एवढा होता. हां. मुलीच्या कुठे लागला दगड तो?
मुलीच्या कानाच्या खाली.
खाली लागला.
हम्म आणि तोंडातनं उलट्या झाले आणि कानातलं रगत आलं.
हां. हां.
आणि आम्ही सर्व पाय वगैरे घासामघासी केलं, काय तर होईल बरं होईल म्हणून असं केलं, तरी पण का आमची मुलगी का वाचली नाही. आणि असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं राहून एवढं एवढं पण अन्याय होऊ नये. आणि
बरं, मला सांगा की प्रवास अ, म्हणजे किती वाजताची घटना आहे साधारणतः?
बारा चोपन्न वगैरे झाले होते.
दुपारी बारा चोपन्न.
हां, गा Bijapur to Raichur passenger.
गाडी Passenger.
हां,
पण तुम्ही या संदर्भात पोलिसात तक्रार वगैरे काय दाखल केली आहे का?
तिथं गेलतो टिकेकरवाडीला, टिकेकरवाडीला गेलतो.
हां.
तिथं चेकिंग मास्टर मास्टर होते ते मास्टर झेंडा वगैरे देतात ना, ते मास्टर व- तिथे गेलो. गेल्यानंतर त्यांना बोलाव, तुम्ही या इथं बघा असं झालंय, तुम्ही ये ना, हा इथं आमची मुलगी मी- असं झालंय, तुम्ही काय करेना म्हणता. म्हणल्यानंतर त्यांनी काय म्हणले, तुम्ही जवळच्या पा जवळपासच्या दवाखान्याला घेऊन जावा. म्हणल्यानंतर आम्ही काय केलं, त्यांनी आ, झेंडा वगैरे मारतात ना मास्टर, त्यांनी येऊन फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे केले. आणि ते आम्ही काय केलं, त्या मु- आमच्या मुलीला घेऊन अ, रघुजी हॉस्पिटलला आलो. तिथं आल्यानंतर आम्ही ते डॉक्टर वगैरे सर्व बघितले, सर्व केलं, तिथं जीव गेलते.
म्हणजे तिथं त्याने मृत घोषित केलं रघोजी हॉस्पिटल.
हा, तिथंच आम्ही तिथं आम्हाला काय, आम्ही डॉक्टर आहे का कसं आम्हाला माहित होतं. तिथंच गेल्यानंतर त्यांनी सांगितले.
किती वाजता त्याने सांगितलं
कुठं त्या रघुजी हॉस्पिटलला एक एक झाले असेल एक.
रघोजी हॉस्पिटलला?
वय किती आहे मुली?
मुलीचे चार वर्ष आहे.
शाळेला जाते का नाही?
हा, जात होती, बालवाडी वगैरे जात होती.
कुठं राहायला होते ते?
अं, आपलं रुपाभवानी गोंगडे वस्ती. आम आमची मोठी आमची मोठी बहिणीपाशी त्यांनी शाळेला, आमची मोठी बहिणीचं मुलगी त्याने, त्याच्या मुलगी त्यानं
ठीक.
आणि इथंच त्यांनी राहायला होते.
ठीक, या. आपलं नाव सांगून बोला.
बोला दादा, काय घटना घडलेली नेमका, का- काय घटना घडली?
घटना म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आमच्या घरातील सर्वजण मिळून आमच्या परंपरेनुसार गेल्या शंभर दीडशे वर्षापासून आमच्या घरातील सर्व पूर्ण फॅमिली मिळून एप्रिल महिन्यामध्ये लच्चन यात्रा महोत्सव असत आणि त्या यात्रेदरम्यान सर्वजण दोन दिवस एक दिवस अगोदर जात असतो आणि सर्वजण मिळून जात असताना तिथं जाऊन एक दिवस मुक्काम करून आम्ही परत सोलापुरात सोला सोलापुरात सोलापूरला परतलो. ज्यावेळी सोलापूरला परतत असताना टिकेकरवाडी स्टेशनच्या अगोदर तीन चार किलोमीटर पाठीमागे डावीकडेच्या बाजूला खिडकीतून भरधाव वेगाने एक दगड आला आणि ते दगड येऊन माझ्या भावाच्या मुलीच्या डोक्याला मार बसला आणि त्या डोक्यातून रक्तबंबाळ वाहत होता. माझा मोठ्या भावाने डोक्याला हात पकडला आणि हात पकडून दवा ते रेल्वे रेल्वे उतरून स्टेशनवरनं रघोजी हॉस्पिटलला आणले. रघोजी हॉस्पिटलवरनं तिथनं मृत घोषित केले आणि तिथून सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिले. आणि असं कुठल्या इसम अनोळखी इसम इसमाने दगड मारला असं केंद्र शासनाने.
बरं, या संदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे काय केली आहे का?
आता आम्ही एम एल सी दाखल केलंय, पोलीस कंप्लेंट केलंय, पंचनामा बी केलाय.
गाडी कुठली होती काय?
अ, बिजापूर रायचूर पॅसेंजर गाडी होती आणि आम्ही गाडीमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस संख्या लोकसंख्या होती आमच्या घरातली. सर्वजण मिळून ज- येत असताना आमच्यावर हे दुःखाचा डो-
प्रवासात तुम्ही होता का मुलीच्या सोबत? ज्यावेळेस तिला दगड लागला त्यावेळेस तुम्ही होता का?
मी नव्हतो, माझा सक्का भाऊ होता. आणि मला तात्काळ कळायला कळायला मी रघुजी हॉस्पिटलला गेलो. आ- आम- आमच्यावर दुःखाचा डो- डोंगर कोसळल्यामुळे एवढंच विनंती करतो की रेल्वे अ, श- प्रशासनाला काही करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मी विनंती करतो.